हं. हां
फर्स्ट ऑफ ऑल हे पेनी आहे, वन सेंट इक्वल होतं.
हां
तो हंड्रेड ऑफ these लागणार वन डॉलर बनवायला.
हां
हे डाईम आहे, टेन सेंट आहे.
हं.
तुम्हाला किती?
नाही, ठीक आहे. हे हे डायम झालं.
हां, डाईम झालं, टेन सेंट्स आहे.
हां.
मग हे निकल आहे, फाईव्ह फाईव्ह नाही, वेट एक मिनिट, सॉरी, हे हे असतं ना, असंच असतं. हे निकल आहे, ते फाईव्ह सेंट्स असतं, डाईम टेन सेंट्स.
हां.
आणि मग लास्टली हे ला हे लार्जेस्ट लार्जेस्ट आहे, ह्याला ट्वेंटी फाय ते ट्वेंटी फाय सेंट्स आहे. हे क्वार्टर आहे.
ओके.
हां, आणि मग
आता उलट.
एक मिनिट, नाही, हे तर फ्रंट होता, हे ऑलरेडी मागे.
हं.
एक मिनिट, एब्राहम लिंकन ना, हे एब्राहम लिंकनचं असतं पेनीचं.
हं.
हां, मग निकल, वेट, हे हे ऑलवेज ते म्हणतं quarter quarter dollar quarter dollar म्हणतं ते ट्वेंटी फाईव्ह सेंट्स तुम्हाला माहिती आहे.
okay.
अरे, हे जॉर्ज वन डॉलर्सवर George Washington. First of all one dollar तुम्हाला माहिती होणार because इथं वन डॉलर म्हणते ऑब्व्हियसली.
हां.
आणि मग ऑलवेज वन डॉलर्सवर always Abe I mean George Washington असतं.
Okay, then five dollar.
Five dollar five dollar हे एब्राहम लिंकन आहे.
Abraham Lincoln.
five Dollars Abraham Lincoln.
हां हां हां.
हे फाईव्ह डॉलर्सवर ऑलवेज हे प्रेसिडेंट असतं आमचं.
ओके, त्याची मागची बाजू बघ ना.
हां, हे ते व्हाईट हाऊस आहे.
हे कॅपिटल बिल्डिंग आहे.
हे व्हाईट हां, कॅपिटल बिल्डिंग नाही, एब्राहम लिंकनचं मेमोरियल प्लेस आपण गेलो.
कॅपिटल बिल्डिंग आहे ओके. मेमोरियल प्लेस, बरोबर.
हां,
हां, आपण गेलो आहे, बरोबर.
आणि मग हे स्टीव्हन टी वेट, नाही, हे दुसरं प्रेसिडेंट मला नाही माहिती पण हां, हे ट्वेंटी डॉलर.
ट्वेंटी डॉलर. हे ट्वेंटी डॉलर झालं.
हां, ते व्हाईट हाऊस आहे. हे व्हाईट मला त्याचं माहिती आहे.
व्हाईट हाऊस आहे ते.
हा, व्हाईट हाऊस आहे.
हे आपले Indian rupees ten, fifty, hundred आणि फाय हंड्रेड. आपल्या सर्व नोटांवर, जसं आपण यू एसच्या नोटांवर पाहिलं तसं प्रत्येक राष्ट्राध्यक्ष वेगळे वेगळे आहेत. आपल्या इंडियन नोटांवर महात्मा गांधींचेच सर्व फोटो आहेत. हे पर्स आपलं हे वॉफल्स आहे गड्यांनो. हे हे वॉफल्स आहेत. त्यानंतर मध सांडलाय हा. राहू दे, राहू दे, राहू दे.
ते पुढचं काय रे?
ऑमलेट आहे.
हे ऑमलेट आहे. हे आमच्या सईने घेतलेलं आहे.
Strawberry cream cheese toast.
Straw strawberry
Cream cheese toast.
Okay.
Wait, no.
आणि आमच्या भार्गवने घेतलेलं
Toast आहे स्ट्रॉबेरी क्रीम चीज सोबत.
फ्रे फ्रेंच टोस्ट, फ्रेंच टोस्ट आणि
Thank you.
Strawberry cream cheese.
Okay.
Not yet.
आणि आमच्या भार्गवने घेतलेलं, तू काळजी नका करू.
बस झालं, बसा ना.
भार्गवने काय घेतलंय?
Thank you very.
Cheese omelette आहे.
तुम्ही शेअर करा, प्लेटमध्ये काढा आणि ते ब्रेड सोबत खावा ना. बटर लावा रे. थांबा थांबा, दुसरा देतो, दुसरा नका घेऊ.
तुला विचारलं ना तेव्हा आम्ही.
भाजलं का? भाज.
तू माझ्याकडे बघू नको ना. काय हे रिफ्लेक्ट होतं त्याच्यावर. नाही नाही रिफ्लेक्ट होत, बरोबर आहे. हे करायचं ना, बिंदास काळजी करू बस, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही.
Eh, whatever. Express pair आहे. घ्यायची आता. व्हिडिओ का करतात?
मागून आम्ही मागून आतमधून जर आलो अरोरा स्टेशनपासून, हे अरोरा स्टेशन, त्यानंतर तिकीट वेंडिंगची सोय आहे इथे बा. आपण तिकीट ह्याच्यावर घेऊ शकता. आता माझ्याकडे तर तिकीटच आहे, माझ्याकडे तर तिकीटच आहे, तसं आपण घेऊया इथे. हे छानपैकी शोभिवंत केलेले आहेत. आणि आम्ही सर्वजण बघा, आम्ही सर्वजण मेट्रोने डाऊनटाऊनला चाललेलो आहोत. हे आमचे साहेब. हॅलो.
हॅलो.
<laughs> हे तिकीट चेकर आहेत. हे पाण्यापिण्याचं तर आपल्यासारखं आपल्याकडे पण आहे, म्हणजे हे आता जुनं झालेलं आहे म्हणा, यात काय विशेष नाही आहे. म्हणजे इथे इथे प्रेस करायचं आणि मग इथे प्रेस इथे प्रेस केल्यानंतर असं पाणी आलं की समोर अरोरा मेट्रो स्टेशन आणि इथून आल्या आल्यानंतर जर आपल्याला जायचं असेल तर इथून एक्झिट होतं.
Turns, so people turn.
हे जे आहेत ना, हे यांची नावं लिहिलेले आहेत.
Seven, seven is Ed Miller. Alan Ed Millen, I mean. These men worked in the locomotive blacksmith shop in nineteen oh three.
हे लोकोमोटिव्ह शॉपमध्ये काम करणारे वर्कर्स. हीच ती राऊंड बिल्डिंग. Round building.
Hi.
चौघं बसलेले आहेत इकडे आणि या दोघी इकडे बसलेले आहेत. आमची आमची सई वर बसलेली आहे.
Baba. Baba.
Yes, दाखव.
Oh,
इकडे बघ, इकडे बघ.
Go down.
हे पर्स आपलं हे वॉफल्स आहे गड्यांनो, हे हे वॉफल्स आहेत.
एक एक मिनिट, मी कचरा उचलतो.
त्यानंतर
सरक, मध सांडलाय खाली. राहू दे, राहू दे, राहू दे. डिश आहे येते
ते पुढचं काय रे?
ऑमलेट आहे.
हे ऑमलेट आहे. हे आमच्या सईने घेतलेलं आहे.
Strawberry cream cheese toast.
Straw strawberry
Cream cheese toast.
Okay.
Wait, no.
आणि आमच्या भार्गवने घेतलेलं
Toast आहे स्ट्रॉबेरी क्रीम चीज सोबत.
फ्रे फ्रेंच टोस्ट, फ्रेंच टोस्ट आणि
Thank you.
Strawberry cream cheese.
Okay.
Not yet.
आणि आमच्या भार्गवने घेतलेलं, तो मी काळजी नका करू.
बस झालं, बसा ना.
भार्गवने काय घेतलंय?
Thank you very.
Cheese omelette आहे.
तुम्ही शेअर करा, प्लेटमध्ये काढा आणि ते ब्रेड सोबत खावा ना. बटर लावा एक. थांबा थांबा, दुसरा देतो, दुसरा हातात घेऊन.